पाठवतो आपल्या ग्रुप. नंबर आहे का माझा?
आधी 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 मार्ग जाऊन गेले आधी. आ
मार्ग
दयाने दयाने. संतते दयाने दे संतते दयाने संतते दयाने दयानिधी संत येणे पंडिता
निधी दयानिधी.
रा रा
पडे गुंता न पडे गुंता न पडे गुंता कोठे काही न पडे गुंता कुठे काही.
कोठे न पडे कोठे काही.
येणे
प्रभू.
टाळी टाळी. हा हा, सगळ्यांनी गजर करा. टाळी. दत्ता प्रभू.
टाळी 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 वाजवा माय. दत्ता प्रभू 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 दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय महाराज मातृ अनुसया माता की जय. गुरु समर्थ बाळ महाराज बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज की जय. प्रबोधिनी आनंदवन महाराज की जय. समर्थ संतन की जय.
मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संतते, येणेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काई. मोडोनिया नाना मते देती सिद्धांत स्वरसु, येणेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काई. निळा म्हणे ऐसे संत कृपावंत सुख सिंधू, येणेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काई. दत्ता प्रभू.
हर हर
अवधूत चिंतनम श्री
श्री गुरुदेव दत्तात्रय महाराज की जय. अग्नि अनुसया माता की जय.
सद्गुरुदेव भगवान की
की जय. दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता
सद्गुरुनाथ महाराज की जय. आत्रेय अनुसया माता की जय. संत समर्थ बालगुरु महाराज की जय. बालाजी सब साधु संतन की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू
जन्माध्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञेश्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवय मुह्यन्ति य सूर्ययो. तेजो वारि यथा मृथा विनिमयो यत्र त्रिसर्गोर्मृषां धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. मधापुरे पावन पुण्यभूमी जिते लहरी बाबा महासंत स्वामी परमहंस ब्रह्मानंद परमधाम श्री लहरी बाबा पदी हे प्रणाम. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिचरण ते जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. शरण शरण सद्गुरुनाथा.
शरण शरण
सद्गुरुनाथा.
शरण शरण सद्गुरु
शरण शरण सद्गुरुनाथा.
तुम्हाला शरण शरण सद्गुरुनाथा तुम्हाला तुम्हाला
शरण शरण सद्गुरुनाथा तुम्हाला
शरण शरण सद्गुरुनाथा तुम्हालो अवधूता शरण आलियाची लाज. मॉनिटर मध्ये आवाज नाथ हरिओम.
मार्ग द्यावुनी गेले आधी दयानिधी संतते, येणेची पंथे चालू जाता न पडे गुंठा कोठे काय. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू त्यांचेच परमशिष्य श्री संत निळोबाराय महाराज. श्री संत निळोबाराय महाराज आजच्या अभंगामध्ये संतांनी या याच्यावत जीवाला मार्ग दाखवला, रस्ता दाखवला. दुःखी असणारा जीव जेव्हा संतांना शरण येतो त्यावेळेला संत जीवाला कोणता मार्ग दाखवतात किंबहुना मार्ग दाखवतात, कधी दाखवतात. अभंगाच्या भावार्थाकडे जाण्याअगोदर सुद्धा कार्यक्रम निमित्ताने हे सगळ्यांना पूज्यपाद स्मरणीय एक हजार आठ महंत निमित्ताने चालू असणारा हा या मंगलमय सोहळ्याचं आयोजन नियोजन एक हजार आठशे एक तुम्हा आम्हा सर्व सद्भक्तांचे हे सौभाग्य आहे. एक जातो. संसार में झरझर बरसे अंगार, संत न होते जगत में तो जग मरता संसार, जग मरता. माई बाप, सांगावंसं वाटतं की या एवढ्या क्षेत्रामध्ये हे वैभव पाहून मला तर असं वाटत होतं येत असताना की कीर्तन करायचंय. बापूजींनी मला सांगितलं होतं की महाराज तुम्हाला यायचंय. मी म्हटलं तुमचा आदेश, मी कधी नाही म्हटलं. आणि योगायोग आजची सेवा माझ्या वाटेला आली. धन्य मी मानिन आपुले संचित, माझं प्रारब्ध धन्य आहे. मी आज कीर्तनाकरता आहे आणि कीर्तन करत असताना कीर्तन होईल तसं कीर्तन संपायची वेळ झाली. पण आता इथून पुढे तुम्ही सगळे आनंदासाठी चाललेत ना, आनंदासाठी चाललेत, आनंदच घ्यायचा ना. घेऊ ना मग सकाळी चार वाजेपर्यंत आनंद.
काय आहे ना? कमी लोकांच्या टाळ्या वाजल्या, बाकीच्या हा बस बस. आता ते कसं झालं माहित आहे का, चार वाजेपर्यंत म्हटलं की बाकीच्यांचं सुरू झालं धक धक करणे लगा. पण काही धकधक करू देऊ नका. गाडीचा ड्रायव्हर मी आहे, किती गाडी चालवायची कुठं थांबवायची ड्रायव्हरला माहित आहे. झोप आल्यानंतरही गाडी चालवली तर गाडीसहित ड्रायव्हर सुद्धा, नुसता ड्रायव्हरच नाही तर मागे बसलेले प्रवासी सुद्धा आहे ना. त्यामुळे स्टेअरिंग माझ्या हातात आहे. जितकं जमेल तितकं चालू झोप येईपर्यंत. चार वाजो पाच वाजो, उद्या सकाळचे दोन वाजतील, जायचंच कुठं, मे महिना आहे, आहे का नाही? कामं सगळे झाले आहे का नाही? ओ मंडळी कामं झालेत ना? का बसले लग्न जोडपत? पावसाळा लवकर आहे म्हणते यावर्षी. तुम्ही म्हणा हे सांगायला लागा तू नाही, एवढ्या लांबून हे सांगायचं नाही मला. फक्त चेकिंग चालू आहे, शीतावरून भाताची परीक्षा. दत्ता प्रभू
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
मायबाप, सुंदर असा प्रसंग आहे. हे सगळं वातावरण पाहिल्यानंतर मनामध्ये एक भाव जागृत होतो की पूज्यपाद प्रातस्मरणीय एक हजार आठ श्री श्री आनंदगिरी बापूंनी लावलेलं हे रोपट, नीट आहे का? त्या रोपट्याला पाणी घालता घालता नाही का, सांभाळता सांभाळता पूज्यपाद प्रातस्मरणीय आमच्यासाठी आदरणीय असणारे आमचे गोपाळगिरी बापू हे एवढं मोठं वैभव निर्माण केलं, नीट आहे का? तुम्ही म्हणाल वैभव म्हणजे हे वरच दिसणार नाही, हं, कळलं का? वैभव म्हणजे कोणतं? हे तर आहेच, कळलं का? तुका म्हणे पोते येती संताची कृपे, हे येणारच आहे, याचा विषय नाही. पण हे जे वैभव आहे, नीट आहे का, इतक्या गरमीमध्ये ही हाताचे पंखे चालू आहे आणि हे सगळे बसले कशासाठी? आनंदासाठी. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता ते मागे पुढे होणार, पण क्षमा असावी. दत्ता प्रभू
दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
ते कसं झालं माहित आहे का? सांगूच का आता? एकदा चोरी झाली. चोरी चोरी म्हणजे ते घर असतात आणि ते पेंड वगैरे टाकून ठेवतात ना पूर्वीच्या, आता नाही ते, ते असे ते कणगी असायची बघा, कणगी, कणगीला पेंड लावायचे, शेणमाती टाकून लावायचे ना. हा पेंड माहित आहे? पेंड आजी पेंड माहित आहे का? माहित. हा तुम्ही सगळे ते पेंड असतं. एका शेजारणीने काय केलं, ती गेली आता उन्हाळ्यामध्ये कुठे माहेरी, माहेरी चार आठ दिवसासाठी गेली. त्या शेजारणीच्या वाड्यात होती ती कणगी, कणगीवर होत ते पेंड, आणि ते एका दिवशी ती गेली शेजारणी, तिथं पाहुणीनच आहे. तर आवाज बरोबर कर, घुमू नको देऊ.
पाहुणीन गेली, पण हिची जी कणगी घुमू नको देऊ, स्टॉप करा आवाज, बोलू नका, बोलू नका, मागचे माझ्याकडे पहा, इकडे बघा, बोलू नका. तुम्ही बोलले की माझं गणित हुकतं, बघा माझ्याकडे. ती पाहुणीन गेली, पण ती कणगी बाहेर राहिली. बाहेरून एक गेट होतं, तिची शेजारणीन होती ना, तिला एक चोरटी होती. ती वरून गेली, ते पेंड फोडते आणि त्याच्यातून दहा पाच पाहिल्या गहू काढून घरी आणते. आणल्याच्या नंतर मग ती पाहुणी गेलेली वापस येते. वापस आल्याच्या नंतर गंमत अशी झाली, माझ्याकडे पहा, जशी ती वापस येते पाहते तर तिच्या ध्यानीमनी काही नाही, तिनं पेंड पण पाहिलं नाही, पण जे चोरून नेलं ना तिला माहित होतं, तिला माहित होतं म्हणे कुठं चर्चा होत असेल तर आपल्याच नावाची होत असेल. ती गावातून येता येता तिला बाहेरून एक जण म्हणजे गावाचा सरपंच भेटतो, सरपंच भेटते, सरपंच भेटल्याच्या नंतर सरपंच म्हणते, आल्या का ताई? म्हणे हो आले. त्यांचं काही बोलणं झालं असेल, बोलणं झाल्यावर ती वापस गेली आणि हे दोघं बोलताना ही गहू चोरणारी पाहत होती. तिला वाटलं बाई काहीतरी सरपंचाला सांगते, तिला जाऊ दिलं आणि ही बाजून आली, भेटली सरपंचाला, काका काका म्हणे काय म्हणत होती ती? नाही काही नाही, माहेरून आली म्हणे, आणि माहेरून आल्याच्या नंतर विचारलं होती कसं आहे काय काही नाही का असं असं का, मला वाटलं गव्हाचंच काही नाही का कळलं ना, कळलं म्हणजे कळलं उद्या दत्ता
दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू दत्ता प्रभू.
नाही का आवाज येत नाही यांच्या या ठिकाणी, मागे जरा बॉक्स करून द्या, आवाज बघा. आता काय होईल माहिती आहे का?
बापूच्या माईकचा आवाज स्पष्ट द्या, इको कमी करा, आवाज स्पष्ट द्या.
दत्ता प्रभू.